कच्चा कांदा खाण्याचे फायदे. अनेक जण जेवणासोबत कच्चा कांदा अगदी आवडीने खातात. सॅलड म्हणजेच कोशिंबिरीत देखील कच्च्या कांद्याचा वापर केला जातो. कच्चा कांदा खाण्याचे तसे तर अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. कांदा खाल्ल्याने उष्माघातापासून बचाव होतो. उच्च रक्तदाब, कर्करोग आणि हृदयाच्या आजारांचा धोका देखील कमी होतो. परंतु कच्चा कांदा खाण्याचे असे अनेक फायदे जरी असले तरी देखील कच्चा कांदा खाताना थोडी काळजी घ्यायला हवी. नंबर 1, कांद्यात phosphorus, magnesium, potassium, vitamin C हे घटक मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे कांदा खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर 2, कांद्यात कॅन्सरविरोधी गुणधर्म असतात, जे कॅन्सरच्या पेशींना शरीरात वाढू देत नाहीत आणि त्यामुळे कच्चा कांदा खाणाऱ्यांना कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. नंबर 3, कच्च्या कांद्यात फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात, जे पोटात चिकटलेले अन्न बाहेर काढतात. परिणामी पोट साफ होते. नंबर 4, बद्धकोष्ठता अर्थात कॉन्स्टिपेशनचा त्रास असणाऱ्या लोकांनी कांदा नक्की खावा. नंबर 5, पचनक्रिया सुरळीत चालण्यासाठी आणि पोटाचे आरोग्य जपण्यासाठी आहारात कांद्याचा अवश्य समावेश आवर्जून करावा. नंबर 6, कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरस गुणधर्म असतात, जे शरीराचे इन्फेक्शनपासून रक्षण करतात. नंबर 7, कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाबाची समस्या आटोक्यात राहते. हृदयाशी संबंधित आजार होत नाहीत. तसेच शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकण्याचे कामही कांदा करतो. परिणामी हार्ट अटॅकपासून बचाव होतो. नंबर 8, कांद्यामध्ये असणारे लोह, फोलेट आणि पोटॅशियम शरीरातील लोहाची कमतरता दूर करतात आणि त्यामुळे ॲनिमिया या आजारापासून बचाव होतो. नंबर 9, लाल कांदा खाल्ल्याने पुरुषांचे प्रोस्टेट कॅन्सरपासून रक्षण होते. तसेच पोटाचा कॅन्सर होण्याचा धोकाही कमी होतो. नंबर 10, कांद्यात फॉस्फरिक ॲसिड आढळते, जे रक्तातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे काम करते. नंबर 11, रात्री झोपताना कांद्याची पेस्ट तळपायांना लावून झोपावे. कांद्यातील फॉस्फरिक ॲसिड धमन्यात प्रवेश करून शरीरातील विषारी पदार्थांना बाहेर काढते. नंबर 12, चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग कमी करण्यासाठी कांद्याचे सेवन आवर्जून करावे, कारण कांदा खाल्ल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत चालतो. नंबर 13, वारंवार पित्त होत असेल तरीही कच्चा कांदा खावा. कच्च्या कांद्याचे नियमित सेवन केल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि म्हणूनच मधुमेहाच्या रुग्णांनी आहारात कच्चा कांदा आवर्जून खावा. नंबर 14, कांद्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसारखे महत्त्वपूर्ण मिनरल्स असतात, जे हाडांना मजबूत बनवतात आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या हाडांच्या आजारापासून बचाव करतात. नंबर 15, ज्यांना रक्त पातळ होण्याच्या गोळ्या किंवा औषधे चालू आहेत त्यांनी चुकूनही कच्चा कांदा अधिक प्रमाणात खाऊ नये, अन्यथा कांद्याची औषधासोबत रिॲक्शन होऊ शकते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.